सध्या गोव्यात खा प्या मजा करा असा संदेश देणाऱ्या कार्निवालची धूम चालू आहे. या कार्निवलची मजा लुटण्यासाठी पर्यटकांनी गर्दी केली आहे. पण एका पर्यटकानं खाऊन पिऊन मजा करण्याऐवजी दोन स्थानिक महिलांवर पैसे फेकून त्यांना सोबत येण्यासाठी खुणावलं, त्यांच्याशी गैरवर्तन केलं. या प्रकारामुळे स्थानिक लोकांनी या पर्यटकाला धरून चांगला चोप दिला. त्यानंतर पणजी पोलिसांच्या स्वाधीन केलं.
मेलन प्रसाद केशरवानी असं या पंचावन्न वर्षाच्या पर्यटकाचं नाव असून तो छत्तीसगडचा रहिवासी आहे.
ही घटना एक मार्च रोजी पणजीच्या क्लब नॅशनलजवळ घडली. याच ठिकाणी कार्निवलचा उत्सव सुरू होता. सायंकाळच्या वेळी पणजीतील दोन महिला हा उत्सव बघण्यासाठी आल्या होत्या. त्या रस्त्यावर त्यांच्या मैत्रिणीची वाट बघत थांबल्या होत्या. इतक्यात एक पर्यटक कॅसिनोमध्ये जुगार खेळून उत्सवाच्या ठिकाणी आला होता. त्याच्या हातात नोटा होत्या. या पर्यटकानं मागचा पुढचा विचार न करता महिलांना बघून गैरवर्तन सुरू केलं. त्यानं त्यांच्या अंगावर पैसे फेकून सोबत येण्यासाठी विचारणा केली. हा प्रकार बघून महिला चांगल्याच भडकल्या. त्यांनी पर्यटकाला जाब विचारला असता त्यानं आक्षेपार्ह विधान करण्यास सुरुवात केली. दारूच्या नशेत असलेला हा पर्यटक भान हरपला होता. हा प्रकार बघून उपस्थितांनी त्याला पकडलं आणि चांगला चोप दिला. इतक्यात police घटनास्थळी पोहोचले. त्यांनी पर्यटकाला ताब्यात घेतलं. आता पुढील कारवाई सुरू आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.